नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने चण्याच्या पिठाचा पोळा. तुम्ही अगदी टिफिनला घेऊन जाऊ शकतात किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी अगदी सहज सोपा आहे किंवा कोणती भाजी नसेल तर झटपट असं बनणारा हा चण्याचा पोळा आहे. डाळ भात आणि चण्याचा पोळा आणि थोडंसं लोणचं, अजून काय पाहिजे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन असतील माझ्या चॅनलमध्ये तर त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. आज आपण चण्याचा पोळा दाखवणार आहोत, तर त्यासाठी साहित्य सांगत आहे. मी उभा चिरलेला कांदा घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे असे उभे कापलेले आहेत. तुम्ही बारीकही चिरू शकतात कांदे. 4 हिरवी मिरची घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता नक्की घाला, चण्याच्या पोळ्यामध्ये खूप छानपैकी चव लागते. बाउलमध्ये मी 1 कप चण्याचं पीठ घालत आहे. 2 कप टोटल मी 2 कप चण्याचं पीठ घेतलेलं आहे. पण कांदा घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आहे, बारीक चिरून घाला, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालायची आहे. हळद घालत आहे, पाव चमचा लाल तिखट घालत आहे, पाव चमचा गरम मसाला घालत आहे, चवीनुसार मीठ करून घेऊया चण्याच्या पिठामध्ये सर्व जिन्नस. ओवा चण्याच्या पिठामध्ये असा चुरून घाला, माझ्याकडे संपलेला म्हणून मी घातलेला नाही आहे. आता आपण गरजेनुसार पाणी घालून बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करा, एकदम पाणी घालू नका. आहे पाणी मिक्स करून घेऊया. हे बघा, एवढं बॅटर बरोबर आहे, जास्त पातळही नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. हा भाकरीचा तवा आहे, तवा चांगला तापलेला आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करत आहे आणि आपल्याला तेल घालायचं आहे. पळीभर घाला. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. पुन्हा आपण हे बॅटर ढवळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला घालायचं आहे. आता कढईने आपण हे सगळीकडे आपण हे बॅटर पसरून घेऊया. स्लो गॅसवर आपण खालची बाजू म्हणजे चण्याचा पोळा खालचा चांगला खरपूस असा भाजून घेऊया आणि मग आपण पलटून घेऊया. हे बघा, 4-5 मिनिटांनी मी चेक करत आहे. आता आपण कडेने असं आपण हे करायचं आणि आपण आता हा चण्याचा पोळा पलटून घेऊया.
तुम्ही बघू शकतात एकदम हा भाग किती छानपैकी लालूच झालेला आहे. आता खालची बाजू सुद्धा चांगली खरपूस होऊ दे. स्लोच गॅसवरच करायचा आहे चण्याचा पोळा. तुम्हाला आता हा चण्याचा पोळा जाड झालेला आहे, जर तुम्हाला पातळ करायचा असेल तर अजून थोडंसं पाणी घालून बॅटर मिक्स करा आणि मग घाला तव्यावर. तेल एक्स्ट्रा घालण्याची गरज नाही आहे, ऑलरेडी तेल आहे त्यामुळे पुरेसं होतं या चण्याच्या पोळ्यासाठी. हे बघा, चण्याचा पोळा आपण भाजला गेलेला आहे. आता आपण पलटून घेऊया. हे बघा, छानपैकी खरपूस असा झालेला आहे. चण्याचं पीठ आपण घातल्यामुळे ते चांगलं शिजायला पाहिजे, म्हणून आपण स्लो गॅसवर चण्याचा पोळा शिजवायचा आहे. आता आपण हे काढून घेऊ शकतो. मस्तपैकी असा झालेला आहे. हे बघा, खरपूस असा. आता हा चण्याचा पोळा काढून घेते मी. आणि थंड करत ठेवते. अशा जाळीवर आपण हा चण्याचा पोळा काढून घ्यायचा, त्यामुळे जी गरम हवा असते ती निघून जाईल आणि चण्याचा पोळा खालून नरम पण होणार नाही, पाणी सुटणार नाही. आता मी आज तुम्हाला चपाती दाखवणार आहे. आता चपातीचा कणिक मळलेला आहे, गव्हाच्या पिठाचा कणिक, आणि असा गोळा केलेला आहे आणि या गव्हाच्या पिठामध्ये डीप करून घेत आहे. हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटायची आहे. जिथे कुठे आपल्याला वाटतं गव्हाचं पीठ कमी आहे तिथे आपण लावू शकतो. असं पलटून घ्या आणि इथे कमी वाटतंय तर थोडंसं लावा. हाताने चपाती लाटून घ्या. अजून थोडीशी लाटून घेऊया. तवा चांगला गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम आता स्लो करत आहे आणि हलकंसं तेल लावत आहे. त्यामुळे पहिली चपाती घालताना तव्यावर थोडंसं तेल घालून पुसून घ्यायचं, त्यामुळे आपली चपाती चिकटणार नाही. आता लाटलेली चपाती आपल्याला घालायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची आहे. हलकेसे बबल्स आले तर आपण ही चपाती पलटून घेऊया. आता खालची बाजू चांगली थोडीशी शेकू दे. आता आपण ही चपाती शेकून घेऊया.
कॉटनच्या कपड्याने किंवा काविलताने चपाती शेकू शकता. पलटून घेऊया. तुम्ही बघू शकतात आपली ही चपाती टम्म फुगलेली आहे. मेन म्हणजे कणिक चांगलं मळून घ्या, त्यामुळे आपली अशी आणि थोडा वेळ 15 मिनटं मुरवत ठेवा. हे बघा, सगळीकडून शेकलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आहे आणि तेल लावायचं आहे. आता खालची बाजू तेल लावल्यामुळे दोन्हीकडून चपाती आपण शेकून घेऊया. आपली तयार झाली चपाती. आता गरमागरम चपाती मी ठेवत आहे डिशमध्ये. खरपूस असा चण्याचा पोळा मी ठेवत आहे. त्याचे मी 2 भाग केलेले आहेत. तुम्ही हे मुलांच्या टिफिनमध्ये अगदी सहजपणे देऊ शकतात.
चण्याचा पोळा आपला झालेला आहे, सोबत चपाती सुद्धा आहे. तर मी आज तुम्हाला टेस्टिंगला दाखवते. हे बघा, खरंच छान आहे. खूप दिवस झाले चण्याचा पोळा बनवलेला नव्हता. माझा ऑल टाईम फेवरेट असा चण्याचा पोळा आहे, मला खूप आवडतो. डाळ भात बरोबर मी चण्याचा पोळा नक्की आवर्जून बनवते. आणि संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.